घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. 20 March रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हा उपनिबंधक आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना खासगी सावकारांच्या अवैध व्यवहारांविरोधात निवेदन देण्यात आलं होतं. काल जिल्हाधिकारी यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की अवैध सावकारकी विरोधात तक्रार करावी. जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की नागरिकांनी तक्रार जिल्हा उपनिबंधक कार्यालय किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात करावी. तसेच नागरिकांनी फक्त अधिकृत कर्ज परवाना धारकांकडूनच कर्ज घेण्याचे आवाहनही त्यांनी केले. मनसे मागील 2 महिन्यांपासून सातत्याने या समस्येवर आवाज उठवत आहे. जर कोणत्याही नागरिकास खाजगी सावकार त्रास देत असेल, जबरदस्ती करत असेल किंवा अवैध व्याज घेत असेल तर त्यांनी मनसे कार्यालय वांगी येथे संपर्क साधावा. आपली माहिती पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात येईल. मनसे आपल्या प्रत्येक नागरिकाच्या ठामपणे पाठीशी उभे आहे.
जय महाराष्ट्र. मी विशाल संजय शिंदे, मनसे तालुका अध्यक्ष, कडेगाव, जिल्हा SANGLI. गेल्या 20 मार्चला आम्ही जिल्हा जिल्हा उपनिबंधक आणि जिल्हा अधिकारी यांना निवेदन दिलं होतं की कडेगाव तालुक्यातील जी काही खाजगी सावकारकी चालू आहे त्या खाजगी सावकारकीला कुठेतरी आळा बसावा, यासाठी ते निवेदन आम्ही दिलं होतं. त्यानुसारच कालचीच बातमी आहे की जिल्हाधिकारी यांनी अवैध सावकारांविरोधात नागरिकांनी तक्रार द्यावी असे जाहीर आवाहन हे आपल्या जिल्हाधिकारी यांनी केलं आहे. त्याच अनुषंगाने आज आम्ही मनसेच्या माध्यमातून जे काही खाजगी सावकारकी कडेगावमध्ये चालू आहे त्याच्यावर आळा बसावा आणि नागरिकांची जी पिळवणूक ह्याच्यातून चालू आहे ती कुठेतरी थांबावी यासाठी मनसे या गोष्टीतला पाठपुरावा करणार आहे. जर खरंच आपल्याला कोणी खाजगी सावकार जर त्रास देत असेल तर आपण सर्वांनी मनसे कार्यालय येथे संपर्क साधावा. आपली माहिती ही गोपनीय ठेवण्यात येईल. आज बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की या कर्जामुळे पिढ्यानपिढ्या बाद होत चाललेल्या आहेत. जे आपले तरुण पिढी आहे ती या कर्जाच्या नादात वाया निघत चाललेली आहे. त्यामुळे आम्हीही या गोष्टीसाठी आवाज उठवत आहोत.
Bureau report, 7 Star News.